आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
तर ते मला सांगा, उद्या राष्ट्रवादीचा कार्यकर्त्यांचा मेळावा होतोय, काय सांगाल आपण?
नमस्कार. उद्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आयोजित करण्याचं कारण असं आहे की 28 तारखेला या राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी, महिला भगिनींसाठी, तरुण युवकांसाठी, युवतींसाठी फार मोठ्या प्रमाणावरती योजना राबवण्यास सुरुवात करत आहे. त्यामुळं आपल्या महिला भगिनींसाठी पिंक ई रिक्षा, त्याच्यामध्ये कसं आहे, डिझेल नाही, पेट्रोल नाही, काय नाही, चार्जिंगवरच्या त्या रिक्षा आहेत. सुरुवातीला शासनाने फक्त महानगरपालिका कार्यक्षेत्रातील महिला भगिनींसाठी 10,000 रिक्षाचं आयोजन केलं होतं, परंतु आम्ही पुरवणी मागण्यामध्ये अजितदादांना आमच्या ग्रामीण भागातील म्हणजे तालुक्याच्या ठिकाणचं शहर जे आहे, उदाहरणार्थ मोहोळ असेल किंवा अनगर असेल, या ठिकाणी सुद्धा आमच्या महिला भगिनींसाठी ती सोय असणं गरजेचं आहे म्हणून आम्ही त्याची मागणी केली. आणि प्रत्यक्षात अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सांगितलं की तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा अर्ज कलेक्ट करा, आपण त्यांनाही देऊ. ही योजना असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, फार मोठ्या प्रमाणावरती या योजनेला प्रतिसाद मिळत आहे. उदाहरणार्थ एका कुटुंबातील गोरगरीब जनता आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात अजूनही आहेत, त्या भगिनींसाठी महिन्याला 1,500 रुपये अशाप्रमाणे वर्षाला 18,000 रुपयाची मदत आपण शासनामार्फत आपण करत आहोत किंवा करणार आहोत. त्यासाठी तीही माहिती सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना देणे गरजेचं आहे. कारण कुटुंबातील 2.5 लाख रुपयाची अट शिथिल करून केसरी आणि तुमचं कोणतं कार्ड म्हणायचं आपण त्याला, पिवळं आणि केसरी कार्ड, दोन कार्डाला अट घातलेली नाही आणि 5 एकराची आठही शिथिल करून टाकली. म्हणजे 5 एकराच्या वरील 2.5 लाखापर्यंत ज्या कुटुंबाचं उत्पन्न आहे त्यांनाही त्याच्यामध्ये समावेश करून घेतलेलं आहे. आणि पहिलीच्या शिक्षणासाठी उच्च मेडिकल असेल, ॲग्री कॉलेज असेल किंवा तुमचं इंजिनिअरिंग असेल, या मुलींच्या म्हणजे कुठले इतर मागासवर्गीय तुमचे ECBC ज्या मुली आहेत त्या ह्या सर्व मुलींना 8.5 लाख रुपयापर्यंत उत्पन्नाची अट शिथिल ठेवलेली आहे. 8.5 लाखापर्यंत सर्वांना मोफत शिक्षण देण्याच्या उद्देशाने या बजेटमध्ये दादांनी बजेट सादर केलेलं आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना आतापर्यंत लाईट बिल पूर्ण माफ केलं आहे. पुढील 7.5 HP पर्यंत कुठल्याही प्रकारचं लाईट बिल येणार नाही. हे सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना या संवादामधून साध्य करायचे आपल्याला सांगायचे आणि त्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी गावात जाऊन वाड्या वस्त्यावरती सर्वांना ही योजना समजावून सांगायचे. ऑफलाईन जर ऑनलाईनमध्ये अडचण आली तर ऑफलाईन फॉर्म भरून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व योजना शासनाच्या आपल्या दारापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने उद्याचा हा आमचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रकाशभाऊ चौरे यांनी ही उद्याचा संवाद मेळावा आयोजित केला.
तर त्या जिल्ह्यातील इतर मतदारसंघापेक्षा आपण मोहोळ मतदारसंघामध्ये तब्बल 2,500 कोटींचा निधीचा टप्पा पार केलेला आहे. कसं जमलं नेमकं, त्या यशाचं गमक काय?
त्याच्यामध्ये या तालुक्याचे भाग्यविधाते राजनजी पाटील मालक यांचा आशीर्वाद, त्यांनी काम करण्यासाठी दिलेली संधी आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पहिल्या दिवसापासून अर्थमंत्र्याची जबाबदारी अजितदादा पवार साहेबांकडे असल्यामुळं ते मोहोळवरती विशेष प्रेम असणारे अजितदादा आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे घडून गेलं की बाबा प्रत्येक हेडमधून काही ना काही रक्कम आपण आणण्याचा प्रयत्न केला असेल. म्हणजे आमदार फंडापासून ते तुम्ही मुख्यमंत्री ग्रामसडक योजना असेल, जिल्हा नियोजन मंडळापासून ते MSIDCचे रस्ते असतील, आष्टी उपसा सिंचन असेल, शिरापूर उपसा सिंचन असेल, नदीवरून दोन गाव म्हणजे दोन्ही भागात विभागलेले नदीमुळं इकडं बोपल्याचं बंद रोड म्हणजे ब्रिज असेल, घाटण्याचा ब्रिज असेल, आत्ता परत आपण वाळूजला एक ब्रिज प्रस्तावित केला आहे, आंबे पानवतला एक केला आहे. अशी बरीचशी मोठ्या प्रमाणातली कामं ही अजितदादांच्या माध्यमातून झाली. आता तुम्हाला सांगतो, अनगरला एक 80 कोटी रुपयाची आपण पाणी पुरवठा योजना करत आहोत. मोहोळ शहराची 45 कोटी रुपयाची योजनेचे काम प्रत्यक्ष चालू झालं आणि 4 ते 5 दिवसामध्ये अधिवेशन संपेपर्यंत या मोहोळ शहराच्या भूमिगत गटर योजनेचा कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लागून 131 कोटी रुपयाची योजना या ठिकाणी प्रत्यक्ष अंमलात येत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाठीमागील 50 वर्षापासून ज्या कुरुल ते पंढरपूर, तुम्ही कुरुलच्या आहात म्हणून कुरुलची आठवण झाली, कुरुल ते पंढरपूर रस्त्याची मागणी होती. पाठीमागील डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये दादांनी ती आपली पूर्ण केली. 271 कोटी रुपये आपल्याला मंजूर करून दिले. एवढंच नाही, MSIDC एक नवीन महामंडळ स्थापन झाले, त्याच्यातून आपणाला बेगमपूर ते मोहोळ आणि मोहोळ ते वैराग या दोन रस्त्याला 415 कोटी रुपयाचा निधी आपणाला मंजूर केला. त्याचं टेंडरही झालं. येणाऱ्या कालावधीत जुलै महिन्यात प्रत्यक्ष त्या कामाला सुरुवात होईल अशी माझी अपेक्षा आहे, कारण टेंडर प्रक्रिया पार पडलेले वर्क ऑर्डर स्टेजमध्ये आहेत. अशा पद्धतीने दादांनी आपल्याला सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे आणि हे फक्त अजितदादा पवार साहेबांमुळेच हे साध्य होऊ शकलं.
खरं तर राज्यात भाजपच सत्तेच्या केंद्रस्थानी आहे. एकीकडे सुभाषबापू देशमुख असतील, एकीकडे समाधान दादा आवताडे असतील किंवा विजयकुमार मालक असतील, हे भाजपच्या आमदारापेक्षा सुद्धा निधी आपण आपल्या मतदारसंघात आणला. काय सांगाल?
त्याला कारण काय की सुरुवातीचे 2.5 वर्षे भारतीय जनता पक्ष विरोधात बसलेले होते. 2.5 वर्षे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण सत्तेत होतो. त्या 2.5 वर्षाच्या माध्यमातून आपल्याला कामं मोठ्या प्रमाणात मिळाली आणि आता पाठीमागील महायुती सरकारमध्ये 1 वर्ष आपण आहोत. त्यांना प्रत्यक्ष काम करण्यासाठी कालावधी फक्त तो 1.5-2 वर्षाचा मिळाला आहे. आपल्याला सत्तेतील कालावधी 3.5 वर्षाचा मिळाला आहे. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस ही निधीमधील तफावत असू शकते.
आपण कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
मी आताच आपल्याला सांगितलंय, लोकसभेची निवडणूक संपलेली आहे. आता विधानसभेची निवडणूक समोर 2 महिन्यानंतर 2.5 महिने आचारसंहिता लागणार आहेत.
महाराष्ट्र राज्य सरकारने, आपल्या महायुती सरकारने आणि अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी जो अर्थसंकल्प सादर केला, त्या अर्थसंकल्पातील माझ्या भगिनींसाठी, शेतकरी बांधवांसाठी ज्या योजना आहेत, प्रत्यक्षाने ते कशा पद्धतीने, किती स्पीडने राबवल्या पाहिजेत हेच सांगण्याचा उद्देश आहे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या तयारीच्या दृष्टीने कार्यकर्त्यांवर संवाद साधण्यासाठी हा कार्यकर्ता मेळावा घेतलाय, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही.
धन्यवाद.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.